आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेतील विविध प्रभागांचा आपण आढावा घेतोय. तब्बल दहा प्रभाग आतापर्यंत झाले आहेत. आणखी दहा प्रभागांचा आपण टप्प्याटप्प्यानं आढावा घेणार आहोत. आज प्रभाग क्रमांक सतरा, जो शिवाजी विद्यापीठ, टेंबलाईवाडी, विक्रमनगर, जाधववाडी, राजेंद्रनगर झोपडपट्टीचा काही भाग असा विस्तीर्ण हा प्रभाग आहे. म्हणजे एकूण प्रभागाची रचना बघितली तर हा प्रभाग मोठा विस्तीर्ण आहे, ज्यामुळं उमेदवारांची मोठी दमछाक या प्रभागात निश्चितपणे होणार आहे. सध्या तरी इच्छुक उमेदवारांची संख्या फार कमी आहे, कारण हा प्रभागच असा विचित्र केलेला आहे की निवडणूक लढवणं अनेकांना मोठं आव्हान आहे. कारण आपल्या घरापासून किमान दहा ते पंधरा किलोमीटर अंतर प्रचार हा करावा लागणार आहे आणि एवढ्या अंतरावर प्रभागात ताकद दाखवणं अनेकांना शक्य नाही. यामुळे इच्छुकांची संख्या प्रचंड कमी आहे. सध्या तरी पाच माजी नगरसेवक यामध्ये इच्छुक दिसतात. त्यामध्ये प्रवीण केसरकर आहेत, शोभा कवाळे आहेत, याशिवाय रशीद बारगीर जे राष्ट्रवादीच्या वतीनं पूर्वी होते, आता शिवसेना शिंदे गटात ते प्रवेश केलेले आहेत. रवींद्र मुदगी हे सुद्धा इच्छुक आहेत. विशेष म्हणजे सुलोचना नायकवडी हे या प्रभागातील एक प्रबळ दावेदार, ते मात्र या निवडणुकीत इच्छुक नाहीत. यामुळे इच्छुकांची संख्या तशी कमी आहे. केवळ दहा ते पंधरा जण या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे या इच्छुकांची आपण काही माहिती घेऊया. त्यामुळं चुरस नक्की आहे. एकूणच पाहता या प्रभागात थोडंसं काँग्रेसचं वर्चस्व दिसत आहे. काँग्रेसचे इच्छुकांची संख्या मोठी आहे. आपण काही प्रमाणात इच्छुकांची माहिती घेऊया, त्यामुळे लक्षात येईल की नेमकं या प्रभागात काय चित्र आहे ते. पहिले आहेत प्रवीण केसरकर, जे काँग्रेसचे माजी नगरसेवक आहेत, आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत. गेल्या पाच वर्षात त्यांनी अतिशय चांगलं काम या मतदारसंघात केलेलं आहे. अतिशय चांगला संपर्क आहे, मदत करणारा नगरसेवक म्हणून त्यांची या भागात ओळख आहे. त्यामुळे प्रवीण केसरकर हे या प्रभागातील अतिशय मोठे दावेदार आहेत आणि ताकदीचे उमेदवार आहेत. त्याशिवाय आहेत शोभा कवाळे, महिला बाल कल्याण समितीच्या सभापती होत्या. ऑक्सिजन पार्क, रस्ते, गटर, टेंबलाईवाडी उद्यान, पाईपलाईन या कामासह सरकारी रुग्णालयात मोफत अन्न त्यांनी सुरू केलेलं आहे, हॉल बांधलेला आहे. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. पाण्याच्या टाकी असू दे, वृक्षारोपण असू दे, विविध आंदोलनात सहभाग असू दे किंवा शाळांना मदत, या सगळ्या कामात महिलांना विशेष मदत करण्यात त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. अमित कवाळे ज्यांचे सुपुत्र आहेत यांचाही संपर्क अतिशय चांगला आहे. पेन्शनचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणखीन एक माजी नगरसेवक रवींद्र मुदगी यांच्या ज्या पत्नी आहेत नूतन मुदगी, ते सुद्धा इथं इच्छुक आहेत. विक्रमनगरमध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते म्हणून रवींद्र मुदगी यांचं नाव घेतलं जाते. तीस वर्षे समाजकामात आहेत. पत्नी नगरसेविका होत्या, त्यांनी पाण्याची टाकी बांधली, हॉल बांधला. मंडळाच्या मंडळ अध्यक्ष आहेत म्हणून त्यांनी अतिशय चांगलं भाजपचं काम केलं. पंचायत राज चे ते संयोजक आहेत. संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य आहेत. सध्या भाजपचे ते चिटणीस आहेत. त्यामुळं रवींद्र मुतगी किंवा त्यांच्या पत्नी नूतन मुदगी या देखील मैदानात उतरू शकतात. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष महिलांच्या जहिदा मुजावर या सुद्धा या निवडणुकीत उतरणार आहेत. अनेक वर्षे, जवळजवळ तेरा वर्षे ते राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष म्हणून ते समा महिला संघटनेच्या त्या अध्यक्ष होत्या, आता प्रदेश उपाध्यक्ष आहेत. सांगली जिल्ह्याच्या निरीक्षक आहेत, ग्राहक सेवा संघटना प्रदेशचे अध्यक्ष आहेत, दक्षता कमिटीचे सदस्य आहेत. नवदुर्गाची स्थापना त्यांनी केलेली आहे, म्हणजे जात धर्माच्या पलीकडे जाऊन ते काम करत आहेत. पंधरा वर्षे नवदुर्गा ते स्थापन केलेलं आहे. समाजकामात नेहमीच सहभाग आणि सक्रिय पुढं सहभाग असल्यामुळं त्यांचंही काम चांगलं आहे. शाळेला कंपाऊंड असू दे, असं चाळीस लाखाचा निधी, नगरसेवक नसताना साठ लाखाचा निधी त्यांनी रस्ते आणि गटरसाठी आणलेला आहे. महापूर आणि कोरोना काळातलं काम त्यांचं अतिशय चांगलं आहे. संदीप बिरांजे आणि अर्चना बिरांजे हे सुद्धा काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. सर्वसामान्यांची नाळ जोडणारा हा कार्यकर्ता आहे. कोरोना काळात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. आमदार सतेज पाटील आणि ऋतुराज पाटील यांच्या फंडातून त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला. गणावदात गणावधूत महाराज ट्रस्टच्या वतीनं गेले अनेक वर्षे ते विविध पद्धतीनं मदत करतात. पंधरा वर्षे सामाजिक काम करणारे हे बिरांजे महापूर आणि इतर कोरोना काळातही त्यांनी चांगलं काम केलं. सर्वसामान्यांचा आवाज म्हणून बिरांजे यांचं नाव घेतलं जाईल. राजू जाधव शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत, अनेक वर्षे सेनेत काम करतात. जवळजवळ दहा बारा शाखा त्यांनी या भागात स्थापन केल्या. प्रत्येक आंदोलनात सहभागी होणारा हा कार्यकर्ता आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत पक्षाचं काम अतिशय चांगलं त्यांनी केलेलं आहे. सम सामान्यांच्या समस्या सोडवणारा हा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. आरोग्य शिबिर असू दे, मुलांना मदत असू दे किंवा आध्यात्मिक काम असू दे, या सगळ्यामध्ये त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. आणखीन एक इच्छुक युवा कार्यकर्ता आहे तो विश्वविक्रम सौदागर जो कांबळे. अनेक वर्षे सामाजिक काम करणारा हा कार्यकर्ता अण्णाभाऊ साठे संयुक्त जयंतीचा हा तीन वर्षे अध्यक्षपद त्यांनी घेतलंय. कोरोना काळात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. गणेशोत्सवाच्या काळात मोफत रिक्षा हा त्यांचा उपक्रम अनेकदा कौतुकास्पद ठरला. म्हणजे रक्तदान शिबिर असू दे किंवा अन्य काही माध्यमातून त्यांचं काम नेहमी सुरू आहे. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने ते इच्छुक आहेत. अनिल शिंदे अर्थात अनिल बिल्डर, शरीर सौष्ठवपटू आहे, महाराष्ट्र श्री आहे श्री आहे, याशिवाय कोल्हापूर श्री आहे. तळागाळात काम करणारा हा कार्यकर्ता आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचं काम त्याने अतिशय चांगलं काम केलं आहे. प्रवीण केसरकर यांच्याबरोबर नेहमी काम करणारा हा कार्यकर्ता आहे. यापूर्वी निवडणूक लढवली पण काटावर पराभूत झाला. आमदार सतेज पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांची सातत्यानं धडपड सुरू असते. सगळ्यात महत्त्वाचं, माजी नगरसेवक प्रकाश काटे, अतिशय सर्वसामान्य हा नगरसेवक चार वेळा निवडून आलेला आहे. जे विविध भागातून विविध पक्षाच्या वतीने त्यांची पत्नी एकदा निवडून आली. एकदम सर्वसामान्यांचा आवाज म्हणून प्रकाश काटे यांचं नाव घ्यावं लागेल. भरपूर विकास कामं त्यांनी केलेले आहेत. प्रकाश काटे म्हणले की कोल्हापूर शहरात किंवा कोल्हापूर महापालिकेत अतिशय सर्वसामान्य कार्यकर्ता जो नगरसेवक झाला अशी त्यांची ओळख आहे. ते या निवडणुकीत इच्छुक आहेत. मुस्ताक मलबारी जवळजवळ वीस वर्षे समाजकारणात ते आहेत, राजकारणात आहेत. दोन वेळा त्यांनी निवडणूक लढवली पण दोन्ही वेळा किरकोळ मतांनी पराभव झाला. बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती सुरू करण्याचा उपक्रम त्यांनी सुरू केला. कोरोना आणि महापूर काळात त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. प्रत्येक वेळी मदत करण्याची त्यांची एक भावना आहे. विविध कार्यक्रमात पुढाकार घेणारे हे मुस्ताक मलबारी हे काँग्रेसतर्फे इच्छुक आहेत. शाळांना मदत असू दे किंवा गोरगरिबांना मदत असू दे, त्यामध्ये नेहमीच त्यांचा पुढाकार असतो. मुस्लिम बोर्डिंगचे प्रशासक कादर मलबारी यांचे ते नातू आहेत. काँग्रेसवर त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे काँग्रेसच्या वतीनं ते निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. आणखीन एक माजी नगरसेवक रशीद बारगीर, जे ज्यांनी शिक्षण समितीचं सभापती म्हणून अतिशय चांगलं काम केलं, एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. भाजपमध्ये अनेक वर्षे काम केलं, आता शिवसेना शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला आहे. डीपी रोडचं काम असू दे, पाईपलाईन असू दे, विक्रमनगरमधील अनेक विकास कामं असू दे, टेंबलाई मंदिरचं सुशोभीकरण असू दे, सर्व कामात आघाडीवर असणारा हा माजी नगरसेवक आहे. ते सुद्धा आता शिंदे गटाच्या वतीनं इच्छुक आहेत. राजू पाटील जो शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, उपशहर प्रमुख आहे, उच्च शिक्षित आहे, सामाजिक प्रश्नासाठी सातत्यानं आंदोलन करणारा हा कार्यकर्ता आहे. शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आहेत. महिलांसाठी विविध उपक्रम राबवणारा हा कार्यकर्ता आहे. थोड्या मतांनी गेल्या वेळी पराभव झाला, त्यांच्या पत्नी निवडून आल्या, आता ते पुन्हा एकदा राजू पाटील या मैदानात उतरणार आहेत. पाच माजी नगरसेवक तर या निवडणुकीत उतरणार आहेतच, त्यांच्या घरातील काही जण असतील, पण याशिवाय आणखी काही जण निश्चितपणे या मैदानात उतरणार हे नक्की आहे. त्यामध्ये मंगेश महाडिक आहेत, सचिन शेंडे आहेत, याशिवाय संदीप बिरांजे आहेतच, प्रसाद सुतार आहेत, दुष्यंत माने आहेत. त्यामुळे अनेक जण या आपच्या वतीने दुष्यंत माने लढणार आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या फार मोठी नसली तरी निवडणुकीत अजून वेळ आहे, आरक्षण पडणार आहे, त्यामुळे हे आरक्षण पडल्यानंतर इच्छुकांची संख्या निश्चितच वाढणार आहे. आत्ता कमी आहे, पण पुढच्या महिन्यात इच्छुकांची संख्या दुप्पट होणार हे नक्की आहे. पण आरक्षण पडल्यानंतर त्यावरही मर्यादा येतील. एकूणच प्रभागाची रचना अशी विचित्र झाल्यामुळं इच्छुकांच्या एकूणच इच्छेवर आपोआप मर्यादा आलेल्या आहेत. कारण राजेंद्रनगरपासून जाधववाडीपर्यंत प्रचार करायचा कसा हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघातील इच्छु इच्छुक उमेदवारावर आहे. त्यामुळंच आपोआप इथं मर्यादा आलेल्या आहेत. आता आरक्षण पडल्यानंतर पाहूया या एकूण मतदारसंघातील राजकारण यापुढे कसं वाढणार, कसं फिरणार आणि नेमकं काय होणार. आपल्याला अशाच कोल्हापूर शहरातील इतर काही प्रभागांची माहिती हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel.